नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कांदा, बटाटा, पालक किंवा कोबीची भजी तर तुम्ही खाल्लेलीच आहे, पण फुलांची भजी कधी खाल्ली की नाही? तर चला आज आपल्याला असेच मस्त कुरकुरीत भजी बनवायची आहे आणि ती भजी म्हणजे हादग्याच्या फुलांची भजी बनवायची आहे. तर चला पाहूया हादग्याची फुले कशी असतात आणि भजी कशी बनवायची ते तर पाहू शकता. तर ही आहेत हादग्याची फुले आणि ह्या हादग्याच्या फुलांची भाजीसुद्धा बनवली जाते. आता भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. आता ही हादग्याची जी फुले घेतलेली आहे याची आपल्याला आज भजी बनवायची आहे. तर त्यासाठी अगोदर ही फुले जी आहे ना मी स्वच्छ धुवून घेतात. अशा प्रकारे ही हादग्याची फुले असतात. तर चला मी इथे ही फुले जी आहेत ना धुवून घेतलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण भज्यांसाठी बॅटर बनवून घेऊया. तर मी हे घेतलेलं आहे बेसन पीठ आणि इकडे पाहू शकता पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर आपण ह्या पिठामध्ये टाकूया अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे, थोडासा मी घेतलेला आहे ते सोडा आणि चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये हळद टाकायची नाही, कारण जेव्हा आपण सोडा टाकतो आणि त्यावेळेस आपण जर हळद वापरली तर ते आतून लाल होतात, त्यामुळे हळद टाकायचं नाही. आता ही पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर एक चमचाभर मी पेस्ट घेतलेली आहे हिरवी मिरची आणि लसूणची. आता थोडं थोडं पाणी टाकून आता हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तर चला त्याच्या मी पूर्ण ह्या गोळ्या ज्या आहेत ना ते फोडून घेते आणि हे मिक्स करून घेते. तर हे बघा पाहू शकता भज्यासाठी हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही. तर चला थोडीशी कोथिंबीर टाकतात, आता पुन्हा हे मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे भजी काढण्यासाठी. तर चला आता काय करायचे आहे, ही जी फुले आहेत ना हादग्याची फुले, त्याच्या आतमध्ये एक असा कोंबड्यासारखा हा तुरा जो असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. भाजी काढताना सुद्धा आपल्याला हा आतमधला जो हा तुरा म्हणजे हा कोंबडा जो आहे ना तो काढून घ्यावा लागतो. तर सगळ्या फुलांच्या अगोदर आपण हे काढून घेऊया. आता मी इथे नऊ ते दहाच फुले घेतलेली आहेत. याची भाजीसुद्धा खूप छान लागते, याची भाजीसुद्धा बनवली जाते. तर याची भाजी कशी बनवायची हादग्याच्या फुलांची याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. तर तेल तापलं की एक एक फुल घ्यायचं आहे आणि ह्या तयार आपण बॅटर बनवलेलं आहे त्याच्यात अशा पद्धतीने खाली वर असं बुडवायचं आणि आता हे आपल्याला एक एक करून फ्राय करून घ्यायचं. तर चला पुन्हा आपण दुसरं घेऊया. हे बघा छान आतनं थोडंसं बॅटर असं थोडंसं ठेवलं की भजे पण एकदम छान होतात. कारण आपण कांद्याची भजी, गोल भजी असेल, कांदा उभा चिरून म्हणजे कांद्याची कुरकुरीत खेकडा भजी, बटाटा भजी, पालक भजी असे वेगवेगळ्या प्रकारचे भजीचे प्रकार तर सर्वांनीच खाल्ले असेल, पण अशी फुलांची भजी एकदा नक्की ट्राय करा. आणि हादग्याच्या फुलांची भजी चवीला फार सुंदर लागतात. तर चला आता अशीच आपण काय करूया, हे छान मीडियम गॅसवरती मी मस्त कुरकुरीत तळून घेते. तर हे बघा आता ही ना फ्राय झालेली आहे आणि मस्त कुरकुरीत झालेली आहे. आणि मी पण पहिल्यांदाच बनवली होती आणि खूप छान लागली, कारण आपल्याकडे भेटत नाही आणि गावाकडे ही हादग्याची फुले मिळतात. मला फुले मिळाली होती, म्हटलं चला छान अशी कुरकुरीत भजीसुद्धा बनवून पाहूया आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर चला आता अशाच पद्धतीने आता आपण बाकीची भजीसुद्धा काढून घेऊया आणि गरमागरम भजी खायलाही छान लागतात आणि खाल्ल्यानंतर कळत पण नाही की आपण ही फुलांची भजी बनवलेली आहे, चवीला पण फार सुंदर लागतात. तर चला आता असे आपण छान क्रिस्पी करून घेऊया. हे बघा, तरी बघा आता मस्त असे फ्राय झालेले आहे आणि छान कुरकुरीत होतात. आणि श्रीला तर खूपच आवडतात भजे, त्याला ही सुद्धा भजी मस्त अशी आवडली होती आणि पाहू शकता किती सुंदर दिसतात ते आणि खायलाही तशी छान कुरकुरीत आणि क्रिस्पी झाली होती. तर चला बघा पाहू शकता मस्त अशी ही हादग्याच्या फुलांची भजी तयार आहेत. आणि तुम्ही भरपूर भजे खाल्ले असेल पण ह्या पद्धतीने कधी भजे बनवले नसेल किंवा हादग्याच्या फुलांची भजी खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. एकदम साधे सोपे करायला तर आहे पण चवही खूप छान लागते. मस्त आपल्या हादग्याच्या फुलांची भजी पाहू शकता, श्रीला पण खूप आवडली आणि त्याने सुद्धा आवडीने खाल्ली आणि तो पण सांगतोय की खूप छान झालेली आहे. तर चला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून Pratibha recipe YouTube channel subscribe केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.